नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अस्सल पारंपरिक पद्धतीने वालाचं बिरडं, यालाच डाळिंब्याची उसळ असं देखील म्हणतात. लग्नकार्य असो किंवा सण समारंभ, पंक्तीला वालाचं बिरडं किंवा वालाची उसळ असतेच असते. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये वालांना मोड काढण्यापासून ते वालाचं बिरडं करेपर्यंत संपूर्ण माहिती दिलेली आहे. पद्धत अगदी साधी सोपी आहे, तरी ही भाजी अगदी मस्त झणझणीत होते आणि चवीला अप्रतिम लागते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पातेल्यामध्ये 1 कप वाल घेतलेले आहेत. बघा, वाल मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि छान मस्त टपोरे असे वाल आहेत. 1 कप वाल म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर 200 ग्राम होतील. आता आपण वाल बुडतील एवढं यामध्ये पाणी घालूया. 2 इंच तरी वर राहील इतकं पाणी घालायचं आणि आपण हे वाल कमीत कमी 10 ते 12 तास भिजवून घ्यायचे आहेत. जर वातावरणात गारवा असेल तर कडधान्य भिजायला वेळ लागतो. यावर झाकण ठेवून वाल 10 ते 12 तास छान भिजवून घ्यायचे आहेत. 10 तास मी वाल भिजवून घेतले. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी निथळून काढलं आणि मग एका ताटामध्ये काढून वाल निवडून घेतलेले आहेत, कारण कधीकधी काही दाणे अजिबातच भिजत नाहीत, ते मी निवडून काढलेले आहेत. बघा, वाल छान भिजून टपोरे झालेले आहेत. आता तुम्हाला हवं तर असे वाल सोलून देखील तुम्ही वालाचं बिरडं करू शकता, पण मी वालांना थोडे मोड काढून घेणार आहे. बघा, इथे मी कॉटनचा स्वच्छ पातळ कपडा घेतलेला आहे आणि त्यावर आपण भिजवून घेतलेले वाल ठेवलेले आहेत. आता आपण या कपड्यामध्ये वाल अगदी घट्ट बांधून ठेवायचे आहेत. वाल बांधून ठेवताना आपण पातळ कपडाच वापरायचा आहे. असे आपण वाल कपड्यामध्ये बांधून ठेवले म्हणजे वालांना अगदी छान मोड येतात. बघा, अशा पद्धतीने अगदी घट्ट गाठ मारायची आहे. तळाकडून कपडा थोडासा ओलसर झालेला आहे. मग आपण आता ही पुरचुंडी एका जाळीदार प्लेटवर ठेवायची, म्हणजे तळाकडून जो कपडा ओलसर झालेला आहे तो कोरडा होईल आणि मग जेव्हा आपलं कडधान्याला मोड येतात तेव्हा ते असं चिकट होणार नाही किंवा त्याला वास पण येणार नाही. वाल मी बरोबर 12 तास या कपड्यामध्ये बांधून ठेवले आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता वालांना अगदी छान मोड आलेले आहेत. खूप जास्त मोड आलेली नाही आहेत, यापेक्षा मोठे मोड हवे असतील तर अजून 5-6 तास तुम्ही असंच कपड्यामध्ये बांधून ठेवा. बघा, वाल अजिबात चिकट झालेली नाही आहेत किंवा वास देखील येत नाही आहे. आपले वाल व्यवस्थित अंकुरित झालेले आहेत. मोड आलेले वाल मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि आता आपण यात वाल बुडतील एवढं पाणी घालूया आणि 5 ते 10 मिनिटं पाण्यामध्ये वाल असेच ठेवून द्यायचे आणि मग आपण सोलून घेऊया, कारण ते 12 तासामध्ये थोडेसे कोरडे झालेले असतात. थोडं पाणी घालून 5-10 मिनिटं ठेवले म्हणजे पटापट आपल्याला ते सोलता येतात. बघा, इथे मी अशा पद्धतीने सगळे वाल सोलून घेतलेले आहेत. वाल जरी बाहेरून चांगले दिसत असले तरी सोलल्यानंतर आतमध्ये काळपट डाग असतात, काही डाळिंब्या खराब असतात, त्या मी निवडून घेतलेल्या आहेत. एक वेळा पण पाण्याने हे सोलून घेतलेले वाल स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग आपण भाजी फोडणीला घालणार आहोत. त्याआधी आपण वाटण तयार करून घेऊया.
भाजीचं वाटण तयार करण्यासाठी इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आणि त्यामध्ये पाव कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपण अगदी लो मीडियम फ्लेमवर छान एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचं आहे. इथं मी सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. सुकं खोबरं घेतल्यामुळे अगदी लगेचच ते भाजलं गेलेलं आहे. भाजून घेतलेलं खोबरं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे. 7 ते 8 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या त्या मी मध्ये चिरून घेतल्यात कारण त्या मोठ्या होत्या म्हणून, आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून अगदी छान कांदा आलं लसूण भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर 1 टीस्पून यामध्ये तेल घालू शकता. कांदा आलं लसूण भाजून झालं आहे बघा. हे वाटण आपण लगेचच वापरणार आहोत म्हणून मी कांदा भाजून जास्ती लालसर केलेला नाही आहे. पण जेव्हा आपण टिकाऊ वाटण करतो तेव्हा कांदा मीडियम फ्लेमवर अगदी छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊन नंतरच त्याचं वाटण करायचं आहे. टिकाऊ वाटणाची रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता आपण भाजून घेतलेला कांदा आलं लसूण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ते पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग त्यात थोडीशी कोथिंबीर घालून वाटण वाटून घ्यायचं आहे. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं आणि एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे. कांदा आपण लो मीडियम फ्लेमवर छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. सोबतच आपण यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून छान परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झालाय. आता आपण यामध्ये एक लहान टोमॅटो असा बारीक चिरून घालायचा आहे. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आताच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो छान परतला जाईल आणि टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल. कांदा टोमॅटो परतून झालाय बघा, मस्त मऊ झालेला आहे. असा मऊ होईपर्यंत आपण कांदा टोमॅटो परतून घ्यायचा. आता आपण यामध्ये बाकी मसाले घालूया. यानंतर पाव टीस्पून हळद घालायची, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून घरगुती लाल तिखट आणि रंगासाठी 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. थंबनेलसाठी फोटो छान यायला हवा म्हणून घरातच करणार असो तर काश्मीरी मिरची पावडर नाही घातली तरीही चालेल. आणि आता हे मसाले तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. त्याआधी गॅसची फ्लेम लो करायची. मसाले परतून झाले की तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये काढून घ्यायचं. वाटण वाटताना अगदी थोडीशी कोथिंबीर घालून मी वाटण वाटून घेतलेलं आहे. पाणी घालून वाटण वाटलं त्यामुळे अगदी ते बारीक वाटलं गेलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो मीडियम करून 1 मिनिटभर वाटण छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची गरज नाही आहे, कारण वाटण आधी आपण भाजून केलेलं आहे. वाटण परतून झाल्यानंतर आपण यात पाणी घालायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी वाटण वाटून घेतलं त्यातच मी थोडंसं पाणी घालून ते पाणी यात घातलेलं आहे. आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग यात गरजेनुसार पाणी घालायचं. जितकं आपल्याला डाळिंब्या शिजवायला पाणी लागेल तितकं पाणी आताच घालून घ्यायचं आहे. आता मी माझ्या नेहमीच्या अंदाजाने यामध्ये पाणी घालते. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर आधी कमी पाणी घाला. डाळिंब्या शिजल्यात का बघा, नसतील शिजल्या तर मग गरम पाणी त्यात घालून आपल्याला हव्या तशा डाळिंब्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण याला उकळी येण्याची वाट पाहूया.
बघा, याला मस्त उकळी आली. एक वेळ ढवळून घेऊया आणि आपण तयार करून घेतलेल्या डाळिंब्या यामध्ये घालूया. डाळिंब्यातलं मी सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. डाळिंब्या घातल्यानंतर तळापासून एकदा पुन्हा ढवळून घ्यायचं आणि आपण मीडियम फ्लेमवर 8 ते 10 मिनिटं किंवा डाळिंब्या छान शिजेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेऊया. 8 ते 10 मिनिटं मी डाळिंब्याची उसळ अगदी छान शिजवून घेतली. रंग पण सुरेख आलेला आहे आणि बघा, आपली भाजी मस्त मिळून आलेली आहे. मी घातलेलं पाणी अगदी बरोबर झालेलं आहे आणि आपल्या डाळिंब्या पण अजिबात विरघळल्या नाही आहेत, पण त्या छान शिजल्या गेलेल्या आहेत. बघू शकता, अगदी मस्त मऊसूत अशा शिजल्यात, अजिबात कचकचीत राहिलेल्या नाही आहेत. आपली मस्त झणझणीत अशी डाळिंब्याची उसळ तयार आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी डाळिंब्याची उसळ तयार आहे. मी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. एक 5 मिनिटं भाजी गार झाल्यानंतर यापेक्षा अजून ती दाटसर होईल, म्हणून आधीच खूप घट्ट करायची नाही आहे. आता आपली भाजी सर्विंगसाठी तयार आहे. मस्त गरम गरम डाळिंब्याची उसळ सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, आधीपेक्षा किती मस्त दाटसर झाले, मस्त मिळून आलेले आहे. या भाजीसोबत तुम्ही भाकरी, चपाती, पुरी काहीही सर्व करू शकता किंवा अगदी वरण भातासोबत देखील सर्व करू शकता. चवीला छानच लागते. अशाच पद्धतीने ही डाळिंब्याची उसळ तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.